वणीकर आहे आम्ही. आता चुकीत गावात तुम्ही कसा तांडव घालतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात जाल.
पोलीस अधीक्षक सो साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे कायदा व सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करतात, तसे रील बनवतात, यातील नामे जयराम सुभाष पवार, राहणार जगदंबा नगर, लेंडीपुरी, वणी, यांनी त्याच्या विवो कंपनीच्या मोबाईलमध्ये Instagram I D X X Jaggu don X या इंस्टाग्राम I डीवरती एक व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याने त्यात म्हटलेलं आहे, वणीकर आहे आम्ही, आता चुकीत घावा तुम्ही, तांडव करतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात झांज. अशा प्रकारचा व्हिडिओ, असे अशा प्रकारचे वाक्य टाकून त्याला अश्लील गाण्याचा बॅकग्राऊंड दिलेला आहे व त्याप्रमाणे तो त्याच्या अजून दोन साथीदार यांना जोडीला घेऊन व्हिडिओ तयार करून समाजव्यवस्था शांत जी आहे तिला दूषित करण्याचा प्रयत्न करत आहे. कायदा व सुव्यवस्था भंग करून समाजामध्ये दुथडी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता त्याच्यावर वणी पोलीस स्टेशनला आणून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.